महिला व बालकल्याण विभाग धुळेतर्फे जिल्हास्तरीय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी व त्यांचा आरोग्य व पोषणासाठी सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी पात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जिल्हास्तरीय शुभारंभ जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपजिल्हाधिकारी तथा RDC Nitin Gawande, Sakri आमदार मंजुळाताई गावित, महिला बालकल्याण विभागाचे हेमंत भदाने, जाधव साहेब यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत लाभार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान सत्कार प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तर यावेळेस मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितीचे आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होत्या. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला माता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन करून दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महिला बालकल्याण विभाग अधिकारी हेमंत बदाने यांनी प्रास्ताविक केले. तदनंतर या योजनेची माहिती या ठिकाणी RDC Nitin Gawande यांनी मार्गदर्शन केले. या योजनेचा लाभ सर्व महिला वर्गांनी घ्यावा, लवकरात लवकर राहिलेल्या महिलांनी फॉर्म भरून घ्यावे असे आवाहन देखील करण्यात आले व अंगणवाडी सेविकांना देखील या ठिकाणी आवाहन करून लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ कसा मिळेल यासाठी आपण प्रयत्नशील राहावे असे देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर सदर योजना ही कायमस्वरूपी राहील असे देखील या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी सांगण्यात आले.
1500 रुपये महिन्याने 2000 महिन्याचे 3000 रुपये आम्हाला खात्यात जमा झाले. सगळ्या बहिणींच्या लक्षात नेहमी राहील. मी खूप खूप आभार मानते माझ्या भावाचे. करिश्मा योगेश आपटे, करिश्मा योगेश आपटे. मी यशवंतनगरमध्ये राहते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची माहिती मला अंगणवाडी सेविका यांच्याकडनं मिळाली. त्या योजनेचा लाभ मला मिळाला. 1500 रुपये प्रमाणे 2 महिन्याचे 3000 रुपये माझ्या खात्यावर जमा झाले. आम्ही सर्व बहिणी भावाच्या खूप खूप आभारी आहोत. त्यामुळे आम्ही सर्व बहिणी रक्षाबंधन निमित्त ही रक्षाबंधन नेहमी लक्षात ठेवू.
कारण असं आहे साहेब, सतत मागच्या 2 शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असून सुद्धा आमच्या महिला कर्मचारी विशेष करून घरी रक्षाबंधनासारखे सगळे सण आहेत, पाहुणे आलेले आहेत, यांना कुठेतरी इकडे एकीकडे लाडकी बहिणीचा कार्यक्रम असताना या सगळ्या लाडकी बहिणी मुख्यमंत्री महोदयांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी त्यांनी मनाशी चंग बांधलेला आहे की आम्ही ही योजना प्रत्येक तळागाळापर्यंत पोहोचू, म्हणून सुट्टीच्या दिवशी देखील सर्व आमच्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, मुख्य सेविका, सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी हे सगळे मनापासून काम करतात, म्हणून या खरं आपण टाळ्यांचे आपण सुद्धा हक्कदार आहोत. आणि या प्रसंगामध्ये कठोर थोडंसं आम्हाला तुमच्याशी वागावं लागत असतं. सुट्टीच्या दिवशी तुम्हाला बोलवावं अशी आमची देखील इच्छा नसते, परंतु काही गोष्टी ज्यावेळेला आपल्याला विशेष करून साध्य करून घ्यावायच्या असतात त्यावेळेला थोडंसं एक प्रशासन म्हणून आपल्याला वेगळी भूमिका घ्यावी लागत असते आणि ती भूमिका फक्त त्या मिनिटापुरती किंवा त्या दिवसापुरती असते. म्हणून आपला अंतिम ध्येय एकच आहे की मुख्यमंत्री महोदयांनी किंवा महाराष्ट्र शासनाने जी एक महत्वाकांक्षी योजना या ठिकाणी आणलेली आहे त्या योजनेचं स्वरूप आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 1500 म्हणजेच 1500 रुपये प्रति महिना पात्र लाभार्थी महिलांना एक लाडकी बहीण म्हणून ओवाळणी द्यायची जी घोषणा शासनाने केलेली आहे ती पूर्णत्वास आलेली आहे आणि त्याचा शुभारंभ हा राज्यस्तरावर पुणे जिल्ह्यातील बालेवाडी येथे आज संपन्न होत आहे. या प्रसंगी पुणे जिल्ह्यातील सर्व लाभार्थ्यांना माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः त्या लाभाचं थेट हस्तांतरण करणार आहेत आणि त्याच संकल्पनेतनं प्रत्येक जिल्हा स्तरावर या कार्यक्रमाचं ऑनलाईन प्रक्षेपण व्हावं आणि एकाच वेळेला संपूर्ण राज्याने हा लाडक्या बहिणींचा सन्मान करावा, त्यांचा सोहळा व्हावा या उद्देशाने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. माननीय नामदार गिरीशजी महाजन साहेब, पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री यांनी दिलेल्या सूचनांनुसार स्थानिक आमदार महोदयांच्या उपस्थितीत आपण हा कार्यक्रम घेत आहोत. तरी आपण खरंच भाग्यवान आहोत की आमदार म्हणून आमच्या लाडक्या आमदार बहीण साहेब पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सकाळपासूनचा आम्ही आपलं शेड्यूल पाहिलेलं आहे, बिलकुल आपल्याला वेळ नसताना एक आमच्या विनंतीला मान देऊन आणि या सगळ्या लाडक्या बहिणींच्या आग्रहाखातर आपण या ठिकाणी आलेला आहात. जिल्ह्यात एकूण 21 ते 65 वयोगटातील पात्र महिला आपण ज्या अंदाजे काढलेल्या आहेत ते आपलं 4 लाखाचं टार्गेट आहे. त्यापैकी आपण पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे 31 जुलै 2024 अखेर 2,72,916 आपल्याकडे अर्ज प्राप्त झालेले होते. या 2,72,916 अर्ज म्हणजे खूप मोठी संख्या आहे. याच्यापैकी मंजूर अर्ज 2,66,491 झालेले होते.
4265 अर्जांमध्ये त्रुटी आहे. या त्रुटी पूर्तता आपल्याला तात्काळ पुढच्या 2 दिवसामध्ये करून या महिलांना देखील आपल्याला अर्ज द्यायचा आहे. आणि 435 हा पात्र होते, परंतु हे जे 2,72,916 आपल्याकडे अर्ज पात्र होते आपण अप्रुव्हल करून दिलेला आहे. त्या 2,72,000 पैकी ॲव्हरेज ऑन अन ॲव्हरेज 50,000 अर्ज जे असे आहेत ई केवायसी अभावी किंवा आधार सीडिंग अभावी या महिलांच्या खात्यात लाभ जाऊ शकलेला नाही. बघा, तुम्हाला आता तुम्ही परिसरात राहता, तुम्हाला काही महिलांच्या प्रतिक्रिया अशा आल्या असतील की माझ्या इकडच्या डाव्या हाताच्या शेजाऱ्याला पैसे मिळाले परंतु उजव्या हाताच्या शेजाऱ्याला पैसे मिळाले नाही, तो तुमच्याकडे येईल आता. तर त्याचं मेनली कारण असं आहे की त्यांचं ई केवायसी झालेलं नाही, आधार सीडिंग झालेलं नाही आणि पुढच्या 2 दिवसामध्ये आपण न थकता या लाभार्थ्यांचं ई केवायसी करून घ्यायचं आहे, आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. संबंधित बँकांना आपण सूचना दिलेल्या आहेत, त्या बँकांपर्यंत फक्त जो लाभार्थी त्याने पोहोचणं खूप आवश्यक आहे. ते लाभार्थी पोहोचले की एका मिनिटाची प्रोसेस आहे ई केवायसी करून घेणं, तर ती झाल्यानंतर उर्वरित लाभार्थ्यांना देखील लाभ येईल. आणि दुसरा टप्पा जो अत्यंत महत्वाचा आहे की आपण 1 ऑगस्ट पासून तर 31 ऑगस्ट पर्यंत राबवणार आहोत. याच्यामध्ये ज्या उर्वरित आपले 1 ते 1.25 लाखापर्यंत महिला आहेत त्यांनी आता अर्ज सादर केलेले आहेत आणि काही लोकांचे अर्ज सादर व्हायचे, तर आपण आता जसं काम केलेलं आहे तसंच आपण काम करणार आहोत. तुम्ही स्वतः देखील या योजनेच्या पात्र लाभार्थी आहात, तुम्ही देखील स्वतः लाभ घेत असल्याची खात्री करा आणि या योजनेला 100% प्रतिसाद आपल्या जिल्ह्यात कसा मिळेल, एकही लाभार्थी कसा वंचित राहणार नाही हे आपण बघणार आहोत. या शुभारंभाप्रसंगी मी सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी ज्या माझ्या महिला भगिनी उपस्थित झालेल्या आहेत त्यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो आणि पुढच्या कामकाजासाठी शुभेच्छा देतो. मला प्रास्ताविकाची
या ग्रामस्तरावर काम करणारे अधिकारी असतील, आपण सर्वांना <clears throat> मी स्वागत करतो. सर्वप्रथम भदाने साहेब आणि जाधव साहेबांसाठी सर्वांनी टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण त्यांनी जी मेहनत घेतली मी माग बघतो आहे, कारण या जिल्हा स्तरावरचं समन्वयाचं कामकाज माझ्याकडे आहे आणि दर दिवसाला आमचे किमान दिवसातनं 5-7 फोन होतात, दिवसातनं ते 4 VC करतात, मी 5 VC करत असतो. या बाबतीत ताईसाहेब आपल्याला कल्पना असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी या योजनेचा खूप फॉलोअप घेत आहेत माननीय महोदय, आणि संपूर्ण प्रशासन यंत्रणा, मग ती अंगणवाडी सेविकेपासून पर्यवेक्षिका असेल, ग्रामसेवक असतील किंवा मग तलाठी, इतर सर्व विभागांचे अधिकारी जे ग्रामस्तरावर काम करत असतील, काही जिल्हा स्तरावरील, काही तालुका स्तरावरील BDO असतील, मुख्याधिकारी आहेत, या व्यतिरिक्त प्रोटेक्शन ऑफिसर्स आहेत, CDPOs आहेत आणि सर्वच विभागांचे एक समन्वयाने आपण हे मागच्या महिनाभरात कामकाज केलं. त्यामुळे जवळपास 2,60,000 महिलांना, भगिनींना आपण लाभ देऊ शकलो आणि जवळपास आपले 7 ते 8 हजार अर्ज अजून प्रोसेसमध्ये आहेत. आणि या व्यतिरिक्त शासनाने जे नवीन पोर्टल आता विकसित केलं मागच्या 10 दिवसांपूर्वी, त्या पोर्टलवर देखील आपण जवळपास 80,000 अर्ज आलेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट आपण 3.5 लाखापर्यंत लाभार्थ्यांचं टार्गेट अचीव्ह केलेलं आहे आणि पुढचं देखील आपलं काम सुरू आहे.
आणि मगाशी सांगितलं <clears throat> भदाने साहेबांनी की आपल्या जवळपास 50,000 लाभार्थी महिला अशा आहेत की ज्यांचे अजूनही EKYC न झाल्यामुळे त्यांना आपण पैसे त्यांच्या अकाउंटला देऊ शकत नाही. तर सर्वांना या निमित्ताने मी आवाहन करतो की आपल्या परिसरात तसं आम्ही जिल्हा स्तरावर मोबिलाइज केलेलंच आहे, आपले सेतू सेवा केंद्र असतील, आधार केंद्र असतील, या व्यतिरिक्त ग्रामस्तरावर काम करणारे सर्वच विभागांचे ग्रामस्तरीय अधिकारी असतील, यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांनी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावं, त्यांना मेसेजेस करावे, त्यांना कॉल्स करून सांगावं की तुम्ही फक्त आपल्याला काहीच करायचं नाही, बँकेत जायचं आहे आणि आपलं जे आधार सीडिंग तिथं करून घ्यायचं आहे, बँक अकाउंटला आपलं आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे, म्हणजे लिंकिंग झाल्यानंतर आपल्याला तात्काळ ते पैसे देता येतील. त्या एकमेव कारणामुळे आपले 50,000 लाभार्थी आज रोजी अनुदानापासून किंवा लाभापासून वंचित आहेत. तर या निमित्ताने आपण सर्वांना मी विनंती करतो की आपल्या परिसरामध्ये जे आपलं कार्यक्षेत्र असेल त्या कार्यक्षेत्रामध्ये आपण सर्वांना हा मेसेज द्यावा की महिलांनी बँकेत जाऊन आपलं EKYC करून जावं. या बाबतीत जिल्हा स्तरावर सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी 3 दिवसांपूर्वी जी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली होती त्यामध्ये सुट्टी जरी असेल आज आणि उद्या तरी देखील बँक सुरू आहे. फक्त या योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांना मिळावा, कुणीही वंचित राहू नये यासाठी बँक त्यांचे EKYCचं कामकाज करत आहेत. त्यामुळे सर्वांना मी या निमित्ताने आवाहन करतो. माननीय श्रीमती मंजुळाताई उपस्थित आहेत. अत्यंत खूप मोठा असा कार्यक्रम झाला, त्यामध्ये संपूर्ण जिल्हाभरातून जवळपास 50 ते 60 हजार जवळपास संपूर्ण महिला भगिनी उपस्थित होत्या. अत्यंत देखणा असा कार्यक्रम झाला. त्यामध्ये आदरणीय ताईसाहेब देखील खूप सहकार्य प्रशासनाला झालं, त्याबद्दल ताईसाहेब आपले खूप मनापासून आम्ही धन्यवाद व्यक्त करतो या कार्यक्रमासाठी आपण आलात. आणि आज देखील व्यस्त शेड्यूल असताना देखील ताईसाहेबांनी आपल्याला वेळ दिला आणि महिलांसाठीचा हा कार्यक्रम असल्यामुळे स्टेट लेवलला हा जो कार्यक्रम होता त्याचं लाईव्ह प्रक्षेपण देखील आपण आता बघणार आहोत आणि या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री देखील आपण संबोधित करतील.
कल्याणचे अधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल मनपूर्वक आपलं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करते. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे RDC साहेब, महिला बाल कल्याणचे बदाने साहेब, जाधव साहेब आणि सूत्रसंचालन करणाऱ्या आपल्या भगिनी, उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी, खरं तर हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आणि आपल्या लाडक्या भावाला अतिशय प्रतिसाद देणाऱ्या सगळीकडून कानाकोपऱ्यातून ग्रामीण भागांमधून सुद्धा सर्व बहिणींचा आवाज आमच्या कानावर येतोय आणि कौतुकाची थाप आम्हालाही ऐकायला मिळते. म्हणून प्रथम माझ्या सर्व भगिनींच्या वतीने आणि आपल्या सर्व या लाखो आणि कोटीच्या भगिनींच्या वतीने या लाडक्या बहिणीचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ज्या आपल्या सरकारने योजना आणलेली आहे, असे आपले सगळ्यांचे लाडके सन्माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांचं आपल्या सर्व बहिणींच्या वतीने त्यांचं मनापासून त्यांचं अभिनंदन आणि त्यांना धन्यवाद. आणि लाखो बहिणींचे सगळ्यांचे आपण शुभाशीर्वाद तर देऊ शकत नाही, परंतु त्यांना प्रतिसाद आणि त्यांना अगदी आश्वासित करूया अशा आपल्या लाख लाख शुभेच्छा आपण आपल्या भावाला उद्याच्या रक्षाबंधनच्या निमित्ताने आजच आपण देऊया.